पावसामुळे पोलीस भरती पुढे ढकला, अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांची मागणी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना लिहिले पत्र. ओबीसींचे शिष्टमंडळ सरकारला भेटणार नाही, कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा, लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आज 6वा दिवस. विधानसभेसाठी भाजपकडून मोठे फेरबदल, इतरांना साईडलाईन करणारे स्वतःच साईडलाईन झाले, सुषमा अंधारेंचा देवेंद्र फडणवीसांना खोचक टोला. विधानसभा निवडणुकीसाठी वंचितने थोपटले दंड, दमदार कामगिरी करण्याचा आत्मचिंतन बैठकीत निर्धार. राहुल गांधींनी सोडली वायनाडची जागा, राहुल गांधी रायबरेलीचे खासदार राहणार, वायनाडची जागा प्रियंका गांधी लढवणार. नामपूर परिसरातील पेरणीची लगबग सुरू, पावसाने लावली दमदार हजेरी, बाजरी पेरण्यास बळीराजाची सुरुवात. शिबिराच्या नावाने कंत्राटदारांची घरे भरली जात आहेत का? आव्हाडांचा सावंतांवर हल्ला. घरचीच व्यक्ती मोठी होताना रवी राणा पाहू शकले नाहीत, म्हणून नवनीत राणांचा पराभव, बच्चू कडूंचा खळबळजनक दावा. मिसाळ राणेंना मंत्रिपद, पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता. रिटर्निंग अधिकारी वारंवार बाथरूममध्ये बोलत होत्या, ठाकरे गटाने पत्रकार परिषद घेऊन केला दावा. खासदारकीची शपथ म्हणजे आईची शपथ नाही, मी अल्कोहोलिक नाही, वर्कहोलिक आहे, जनतेच्या आशीर्वादाने जिंकलो, रवींद्र वायकर यांचा दावा. फडणवीसांच्या राजीनाम्यावर आज निर्णय, महाराष्ट्रातील घडामोडीत दिल्लीत खलबते, अमित शहांच्या उपस्थितीत कोर कमिटीची बैठक. बियाणे मिळाले सवलतीच्या दरात, सुरगाण्यात 634 शेतकऱ्यांकडून 74 एकरवर सफेद मुसळीची लागवड. ओबीसी नेते एकवटू लागले, आरक्षणाला कसा धक्का बसणार नाही हे सांगा, मुंडे बहीण-भाऊ हाकेंच्या भेटीला. मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार, भुजबळांना थोड्या दिवसात जनावरांची इंजेक्शन अन् गोळ्या घ्याव्या लागणार, मनोज जरांगे यांची भुजबळांवर टीका. उद्यापासून राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया, 17,471 जागांसाठी 17 लाखांहून अधिक अर्ज.
उमेदवार शिंदेंचे, पण सर्व्हे भाजपचा. दादांनाही दोन उसने उमेदवार दिले, हे म्हणजे नाक दाबून बुक्क्यांचा मारा, बच्चू कडूंची भाजपवर टीका. सहाव्या दिवशी लक्ष्मण हाकेंची प्रकृती खालावली, शरीरातील शुगर आणि पाणी कमी झाले. अजितदादांची जाणीवपूर्वक बदनामी सुरू, सुनील तटकरे यांचा विरोधकांवर पलटवार, भुजबळांच्या नाराजीवरही दिली प्रतिक्रिया. पश्चिम महाराष्ट्रात मोठे मोठे बुरुज ढासळले, पण आपण वादळात दिवा लावला, मशाल झिजल्याचे चित्र महाराष्ट्राने पाहिले, धैर्यशील माने यांचं वक्तव्य.